नवापूर नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची भव्य जाहीर सभा पालकमंत्री कोकाटे यांची जाहीर सभा नवापूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रचाराला जोर येत असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी पाडवी क्रिकेट ग्राउंड येथे भव्य जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले या सभेला पालकमंत्री माणिकराव कोकाटे आमदार सेनाजी मलिक युवक राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण आमदार फारुख शाह जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे ज्येष्ठ नेते भरतभाऊ गावित नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयवंत जाधव नरेंद्र नगराळे तसेच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमाची सुरुवात सकाळी अकरा वाजता ज्येष्ठ नेते भरतभाऊ गावित यांच्या संपर्क कार्यालयातून ढोल ताशांच्या गजरात भव्य रॅलीने झाली रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडमार्गे पुढे सरकत पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला शास्त्रनगर नारायणपूर रोडमार्गे फिरत रॅलीचा समारोप पाडवी क्रिकेट ग्राउंड येथे झाला त्यानंतर पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली जाहीर सभा पार पडली सभेत बोलताना कोकाटे म्हणाले की राज्यात आमची सत्ता असून मी मंत्री झाल्यापासून नंदुरबार जिल्ह्याला निधीची कमी पडू दिलेली नाही नवापूर नगराध्यक्षपदाचे उमेदवार जयवंत जाधव आणि सर्व नगरसेवकांना प्रचंड बहुमताने निवडून द्या नवापूर नगरपालिकेला निधीची कमतरता भासू देणार नाही ते पुढे म्हणाले की रॅली दरम्यान शहरातील रस्त्यांची अतिशय दयनीय अवस्था पाहिली मागील सरकारने कोणताही विकास केला नाही एक संधी राष्ट्रवादी अजित पवार गटाला द रस्ते वीज फिल्टर पाणी यासह सर्व प्रलंबित प्रश्न मार्गी लावून नवापूर शहर आदर्श बनवू यानंतर आमदार सनाजी मलिक म्हणाले की नवापूरच्या विकासासाठी नड्याळ हेच योग्य चिन्ह असून काम करणारा फक्त घड्याळ आला आहे पुढे चव्हाण अभिजित मोरे भाऊ गावित नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयवंत जाधव हो, यांनीही नागरिकांना उद्देशून मनोगत व्यक्त केले या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी पंचायत समिती सभापती दिलीप गावित यांनी केले सभेला नवापूर शहरातील नागरिकांनी उत्स्फूर्त उपस्थिती लावून एकच गर्दी केली होती परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधान या ठिकाणी वाचन त्या ठिकाणी करणं काल कालच्या दिवशी आवश्यक होतं सव्वीस तारीख सव्वीस नोव्हेंबर असल्यामुळे आणि दादांना त्या दा ठिकाणी जमत होतं आणि दादाने मला लिखी आदेश काढला की आपण संविधान वाचनासाठी सकाळी साडे दहा वाजता मुंबईला या ठिकाणी आपण जावं मला लिखी आदेश काढल्यामुळे मला ना जाता नाही परंतु दादांना जमत होतं असं असताना सुद्धा सकाळी सहा वाजता दादा दर्शनाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दर्शनाला गेले एकटेच गेले मीडिया पण नाही आणि फोटोग्राफर पण नाही कोणी नाही दर्शन घेऊन आणि नंतर मग एअरपोर्ट जाऊन पुण्याला गेले म्हणजे काम दादांची जबाबदारी माझ्यावर असताना सुद्धा दादानी स्वतः या ठिकाणी कोणावर विश्वास न ठेवता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणी पुराचं अभिवादन केलं संविधानाचं अभिवादन केलं आणि नंतर ते पुढे पुण्याला गेले यावरनं त्यांच्या डोक्यामध्ये हो किती तत्परता असते हे आपण समजू शकता आणि त्यांचा पक्ष हा शिव शाहू फुले आंबेडकर या विचारावर आधारित पक्ष आहे या ठिकाणी काम करत असताना आम्हाला सर्वांना दादाजी शिकवण आहे की सामान्यातल्या सामान्य माणसाचे प्रश्न सुटले पाहिजे जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे त्यासाठी सत्ता वापरली गेली पाहिजे आणि त्यासाठी या ठिकाणी काम करण्यासाठी आम्हाला आवरा दादा पाटील साहेबच्या उभे हो राहतात आमची मी आपल्याला सांगू इच्छितो की दादा राज्याचे मंत्री आहेत मी सुद्धा राज्याचा मंत्री आहे आपला मंत्री आहे त्याच पलीकडे जाऊन अल्पसंख्याक मंत्री सुद्धा आहे आणि स्पोर्ट्स मंत्री आणि युवक मंत्री सुद्धा मीच आहे त्यामुळे आपल्याला चिंता करण्याची गरज नाही एक वर्ष दीड वर्ष दोन वर्ष खूप झाले माझ्यासाठी आपण नगराध्यक्ष जयवंत झालो आपण निघून येणार सर्व नगरपालिकेला आपण बसून या शिंदे आपला नवापूर शहराचा डीडीआर तयार करा डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करा संपूर्ण शहर या ठिकाणी एकत्र करा अनरगाव ड्रेनेज रस्ते क्रीडा सुविधा आणि वेगवेगळ्या ज्या सुविधा आपल्याला पाहिजे त्याचं डीपीआर तयार करा त्याची मंजुरी या ठिकाणी राज्य सरकार मार्फत मी कुठूनही आपल्याला मिळून देतो आणि लवकरात लवकर हे नवापूर शहर हे धुळमुक्त शहर या ठिकाणी कसं होईल आणि उत्कृष्ट शहर कसं होईल यासाठी मी तुम्हाला आश्वासित करतो मला खूप जास्त बोलण्यामध्ये फार भाषण करण्याची मला सवय नाही परंतु काम करत असताना मी जसं दादा बारामतीला काम करतात त्याच धर्तीवर मी माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये काम करतो आणि त्याच धर्तीवर या नवापूर जिल्ह्यामध्ये नवापूर तालुक्यामध्ये आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये हो व्हावं ही माझी या या ठिकाणी ठिकाणी आहे आज ग्रामीण भागामध्ये सुद्धा अनेक बघायला मिळतात त्यामुळे वर्षानुवर्ष ज्यांनी या ठिकाणी राज्यामध्ये सत्ता उभं उरली ज्यांनी या ठिकाणी राज्यामध्ये पद उभे परंतु आपल्या गावासाठी आपल्या परिसरासाठी आपल्या बांधवांसाठी फार काही करू शकले नाही यापेक्षा आपल्याला ही एक संधी प्राप्त झालेली आहे आपण या गावाने चांगलं मताधिक्य दिलेलं आहे मला खात्री आणि विश्वास आहे महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मता जयभर जाधव निवडून येतील या बाबतीमध्ये माझ्या मनामध्ये शंका नाही आपण सर्वजण पाठी उभे ना एकदा सर्वच्या सर्व उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निवडून आले की आपल्याला मागे वळून पाहण्याची गरज पडणार नाही पुन्हा मला विधानसभेला निवडून येण्यासाठी उमेदवाराच्या प्रचाराला मला येण्याची आवश्यकता सुद्धा पडणार नाही आपण स्वतः म्हणा की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा घडा असेल तर आमचं मत त्याला पहिलं प्रथम कामाकडे राहील आम्ही दुसरं कोणाचाही विचार करणार नाही अशा प्रकारचं काम या नवापूर शहरामध्ये आपण उभं करू नवापूर शहरामध्येच नव्हे तर नवापूर तालुक्यामध्ये नवापूर या नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला अत्यंत उत्कृष्ट असं काम उभं करायचंय मी मला खापी आणि विश्वास आहे आपले जे आमदार आहेत इथल्या नंदुरबार जिल्ह्यातल्या सर्व आमदारांना विचारा की या आपल्याला मिळत होता आणि आता काय उद्याला आवश्यकता आहे आहे आता काय परिस्थिती सर्व आमदारांना बोलून मी विचारतो जय हिंद जय आदिवासी सगळ्यांना या ठिकाणी मी आपलं सगळ्यांचं स्वागत करतो या नवापूर नगरीमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की हे नवापूर शहर हे तुमचं आमचं सर्वांचं आहे आणि इथं आपल्याला सुख समाधान शांति में रहना चाहिए अमन और शांति अपने नवापुर में बरकरार रखना चाहिए इसके लिए घड़ी को चुनके देना है मेरी माता बहनों तो से मेरी विनती है कि नवापुर शहर के अंदर बहुत सारे लोग खड़े हैं वो भी अपना अपना प्रचार करने वाले हैं लेकिन जो अपने साथ कभी खड़े नहीं रहते कभी तो जब अपन को तकलीफ रहती है तो अपने तकलीफ में कोई खड़ा नहीं रहता आपको सबको तो मालूम है चौबीस घंटे रात दिन भरत भाई आपके साथ रहता है भरत भाई का फोन आपके लिए हमेशा चालू रहता है मैं आपसे गुजारिश करता हूँ आपसे विनती करता हूँ की आने वाले दिनों के अंदर नवापुर में पूरे नवापुर के अंदर अपन धूमरे देख रहे हर जगह अपन मिट्टी दिख रही है धूल दिख रही है मेरी माता बहन जब सब्जी लेने जाती है तो मुंह पे कपड़ा बांध के जाती है और तो हमको है, अच्छा नहीं दिखता है नवापुर की परिस्थिति सुधारना चाहिए नवापुर के अंदर जितने भी रास्ते है नवापुर के अंदर ये जो पीछे क्रीडा ग्राउंड देख रहे हैं क्रीडा संकुल देख रहे हैं इसको भी अपन डेवलप करना चाहते हैं जो मेरे नौजवान है उनको भी मैं बोलना चाहता हूँ की ये क्रीडांगन जो अपन जहाँ हर संडे को खेलते हैं ये ग्राउंड को भी अच्छा बनाएंगे यहाँ जो बैठे नौजवान हैं उनको भी बोलना चाहता हूँ कि एम के मार्फत जितने भी अपने नवापुर के नौजवान हैं ग्रामीण भाग के जो लड़के हैं उनको रोजगार देने के लिए ये भरत बाहू आधी रात को तुम्हारे लिए साथ खड़ा है जितने भी अपने नवापुर में जितने भी बेरोजगार लोग है उनको रोजगार देने के लिए ये भरत वादा है ये मंत्री महोदय इनके सामने मैं आपको बोलता हूँ कि नवापुर का एक एक गली नवापुर की एक एक बस्ती नवापुर का एक एक चौक हर जगह पे आप उनको हर जगह पे सीमेंट कंक्रीट का रास्ता दिखेंगे जैसा एमआईडीसी का रास्ता भरत भाई ने बनाया वैसा नवापुर का अपन बना रहा ना है कोशिश करेंगे मैं आप सबसे मैं आप सबसे गुजारिश करता हूँ की आने वाले दिनों में जो कोई कुछ भी कहता होगा लेकिन ये भाई

माझ्यासट चोवीस नगराध्यक्ष पूर्ण पॅनल टू पॅनल करून या, या नवापूर शहराची संधी मला द्यावी सर्वांना सांगावं पासून तर आज आजपर्यंत या नवापूर शहराची सेवा केलेली आहे आणि अखंड सेवा करण्याचं ध्येय मी आणि भरभाऊने घेतलेलं आहे मी सर्वांना एकच विनंती करेल की नवापूर शहराचा विकास करायचा असेल तर महाराष्ट्र सरकारच पालकमंत्री आणि अर्थ खात्याची तिजोरी आपल्याकडे असल्यामुळे या नवापूर शहराला कुठलीच निधी कमी पडू देणार नाही असे आता त्यांच्या भाषणात आणि मी शहराची आपण दादाच्या घरापासून ते इथं पर्यंत आलेला आहे रस्त्यांची स्वच्छता आरोग्य सर्व फार सुविधा या खराब झालेल्या आहेत आणि त्यासाठी येत्या दोन तारखेला आम्ही नक्कीच गड्याचं चिन्ह इथं दाबून प्रचंड मतांनी चोवीस च्या चोवीस उमेदवार विजय होणार आहे आपण आल्यात ला, इथं एवढ्या लांब आल्यात आम्हाला आशीर्वाद देऊन नक्कीच आमची ऊर्जा वाढली तरी जास्त वेळ न घेता आम्ही सर्व माझे मतदार बंधू आया भगिनींना एकच विनंती करेल की आपली मित्र मंडळी सर्व परिवार गावा गावात जिथं जिथं असतील प्रत्येकाला एकच विनंती करा गडाय आणि भरत भाऊ गडाय आणि भरत भाऊ नवापूर शहरामध्ये गडाय हे कुठलं चिन्ह घेतले पाहिजे धन्यवाद त्याच कारण मी भाऊ तुमच्या ज्यावेळेस फॉर्म भरायचा दिवस होता त्यावेळेसची रॅली सुद्धा पाहिली होती आणि आजच्या दिवसाची रॅली सुद्धा पाहिली मला वाटतं दोन्ही रॅलीमध्ये मला असं वाटलं की, की फॉर्म भरायची रॅली नव्हती आणि आजच्या प्रचाराची रॅली नव्हती तरी विजयाची मिरवणूक होती की काय असा भाग मला या ठिकाणी झाला होता कारण ज्या वेळेस आपण रस्त्यात न फुटत होतो त्यावेळेस प्रत्येक घरातून माणूस बाहेर येऊन तुम्हाला नमस्कार करत होता हे तुम्ही कमवलेलं पुण्य आहे हे तुम्ही कमवलेलं लोकांचं प्रेम आहे म्हणूनच लोक स्वतःहून घराच्या बाहेर येऊन तुम्हाला नमस्कार करत होते खर तर तो मी कौतुक एका अजून एका गोष्टीसाठी करतो त्यावेळेस पालकमंत्री महोदय मी त्यांचं भाषण ऐकत होतो भाषण ऐकत असताना नेता दूरदृष्टी कशी असते हे ते त्यांच्या भाषणामध्ये मला दिसून आलेले रस्ते गटारी ते पाणी कसं आहे व्यवस्था हे त्यांनी पालकमंत्र्याला दाखवलं आणि भाषणामध्ये सांगितलं क्रीडा खाते तुमच्याकडे या भागामधल्या माझ्या युवक बांधवासाठी भविष्यात इथं क्रीडा संकुलन किंवा क्रीडासाठी जे काही लागणार लागणारे ते पालकमंत्री आणि क्रीडा मंत्र्याच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचं चा निर्माण व्हावं यासाठी सुद्धा मागणी केली म्हणजे इथं आणून सुद्धा भविष्यात नवापूरच्या जनतेचा विचार करणारा नेता म्हणजे आमचे भरत भाऊ भरत भाऊ मला विश्वास आहे आपला पराभव विधानसभेला जरी झाला असला तरी घेऊन एक हाती सत्ता तुमच्या हातात दिल्याशिवाय राहणार नाही त्याचं कारण ना ही निवडणूक तुमची नाही राहिलेली ही निवडणूक जनतेची निवडणूक झालेली आहे ही निवडणूक सर्वसामान्य माणसाची निवडणूक आलेली आहे कारण इथं तीन पक्षाची माझे बंधू भगिनी साहेब मोठ्या संख्येने अल्पसंख्याक समुदाय आज उपस्थित आहे त्यामुळे जर मी भाषण पण हिंदी मध्येच करतो मेरे भाई बहिनो नवापूर की चुनाव अभी अंतिम है और इस अंतिम चरण में आप सब लोगों को एक निर्णय लेना है कि आने वाले नवापुर का भविष्य हम जो लिखने जा रहे हैं आने वाले नवापुर शहर का ताबा आने वाले नवापुर शहर की नगर पालिका किसके हाथों में सौंपी जाए इसका चुनाव दो तारीख को होने वाला है और जितना मैं भरत भाव को जानता हूं जितना हम लोग मानिकराव दादा को जानते थे जितना मानिकराव दादा के पूरे परिवार को जानते आज नवापुर अगर सबसे ज्यादा सुरक्षित सबसे ज्यादा समृद्ध सबसे ज्यादा स्वच्छ और सुंदर अगर किसी के हाथों से बन सकता है तो वो आदरणीय भरत भाब के हाथों से ही बन सकता है इसमें मेरे मन में कोई दोहरा नहीं है यहां पे बाकी की पार्टियां भी चुनाव लड़ रही है आमदार साहब की भी पार्टी चुनाव लड़ रही है नवापुर शहर ने तो विधानसभा में दिखा दिया था कि नवापुर शहर ये विकास के साथ में भरत भाव के साथ में और विधानसभा के चुनाव में साहेब या नवापुर शहरा ने सर्वाधिक मतदान घड्याळ या चिन्हाला भरत भाऊ साहेबांना विधानसभेमध्ये अकरा हजाराचं मतदान या ठिकाणी करून जवळपास पाच हजाराचा लीड भरत भाऊसाहेबांना दिलेला होता भाऊ साहेबांवर प्रेम करणारा हे नवापूर शहर आहे निश्चित येणाऱ्या या दोन तारखेला आपण सर्व घड्याळ्याच्या वटनावर आपला शिक्कामोर्तब करणार आहात मात्र या ठिकाणी आम्ही आलेलो हो, आहोत आपल्याला काही आश्वासन देण्याकरता काहीतरी वचन देण्याकरता माझ्या मित्रांनो माझ्या भगिनींनो जयवंत जाधव जैसे भरत भाऊसाहेब के उमेदवार है वैसे जयंत जाधव हे अजित दादा के बी उमेदवार है ये मानिकराव कोकटे साहेब के भी उम्मीदवार है ये सना दीदी के भी उम्मीदवार है ये सूरज भैया 2024 में विधानसभा चुनाव के पहले मेरे मेरे राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष अजित दादा पवार अपने महाराष्ट्र स्टेट के उप मुख्यमंत्री अजित दादा पवार जिनको मैं सिर्फ दादा बोलती हूं दादा से यही थी लाइन पूछा कि दादा आपने मेरे लिए बहुत कुछ किया है मेरे अब्बा के कठिन समय में मतदार संघ को जब जब जरूरत थी आपकी आपने ये साबित किया कि आप नेता के नेता नहीं है लेकिन लोगों के नेता है लेकिन मुझे बताइए मैं किस आश्वासन से आगे बढ़ू और घड़ी का बटन चूज करके उस चिन्ह पे निवड़ूक लड़ू तो उनका एक ही स्टेटमेंट था कि मैं अपनी विचारधारा वो विचारधारा शिव शाहू फुले अम्बेडकर की उस विचारधारा की बात हम जब करते हैं तो उसका मायने क्या होता है उसका मायने ये होता है कि कोई भी जात का कोई भी धर्म का कोई भी भाषा कोई भी प्रांत से आया हुआ हर एक व्यक्ति हमारे लिए समान है और उनके साथ कोई भी तरीके का भेदभाव नहीं होगा सिर्फ ये एक लाइन थी और मैंने घड़ी का बटन चुना, घड़ी घटी चुनी लेकिन बहुत सारे लोग हमारे पास आए कि आप महायुति सरकार में हैं महायुति की तरफ से इलेक्शन लड़ रहे हैं तो हम आपका साथ नहीं दे पाएंगे जो गया तो गया लेकिन आज वो सभी लोग हमारे साथ है क्योंकि वो जानते हैं अगर काम करने वाला कोई है तो वो सिर्फ घड़ी वाला है और हम नहीं हमारे नेता हमारा जो नेता है वो भी यही मानता है कि भाई विचारधारा को लेके हम काम के साथ लोगों के बीच में जाएंगे और लोगों के लिए काम करेंगे हम पूरा रास्ता पद करते हुए है उस पदयात्रा में हमने रास्ते देखे आपके पालक मंत्री से मैं बात कर रही थी पहले तो आपको मैं बोलना चाहूंगी क्या खुश नसीब हो कि हमारे पास जो पालक मंत्री है वो अल्पसंख्यक मंत्री भी हैं वो युवा के मंत्री भी हैं स्पोर्ट्स मिनिस्टर भी हैं और बात करते वक्त उन्होंने बताया कि मैं ये सड़क देख रहा हूं मेरे जिला अध्यक्ष ने भी उसके बारे में मुझे बताया है इधर जिधर हम खड़े हैं इधर ये क्रीड़ा संकुल बन सकता है माइनॉरिटी के लिए भी मैं निधि दे सकता हूं तो उनका वादा है जो वो खुद तो करेंगे लेकिन उनके जरिए मैं भी बोल देती हूँ एक बार कि आपकी सड़क आपका गटर आपके पानी फिल्टर का काम ये सभी पालक मंत्री जी के माध्यम से आने वाले कुछ साल में हमें देखने मैं इधर आई हूँ मुझे बुलाया गया स्पेशली सना को बुलाइए इधर हमारे सामने अपने अल्पसंख्यक भाइयों के साथ कोई भी तरीके की नाई साफी नहीं दूंगा और सिर्फ बोला नहीं जब लगा के टाइम पे के टाइम पे, जब जनावर इधर उधर करने में ट्रांसपोर्टेशन में इशू कर रहा जा रहा था तो लॉ एंड ऑर्डर को जो डिरेक्शन देना था इमीडिएटली उन्होंने दिया तो इसे बोलने वाला नेता नहीं है करने वाला नेता है अभी आपको और एक चीज बताऊंगी आपने मुझे इधर ही लिया है तो बोले सना माइनॉरिटी की है उसको माइनॉरिटी की कमेटी में डाल दिया महिला है महिला की कमेटी में डाल दिया मैंने बोला ठीक है तो मैंने पूछा कि मैं तो एक पूछाटेक्ट हूं, हूं लॉयर हूं तो मैं और भी अपने स्टेट के लिए बेहतर कर सक, सक कर सकती हूँ इंफ्रास्ट्रक्चर को बेहतर बना सकती हूँ या पॉलिसी मेकिंग में अच्छा काम कर सकती हूँ तो मुझे महिला और माइनॉरिटी कमेटी में क्यों तो बोले पहले तो तू